Nagpur च्या नंदनवन पोलीस ठाण्याअंतर्गत गुरुवारी भल्या पहाटे एक धक्कादायक घटना समोर आली. पोलीस ठाण्यापासून काही अंतरावर असलेल्या किरायाच्या खोलीत एक जोडपं संशयास्पद परिस्थितीत आढळून आलं. यात पुरुषाचा मृत्यू झाला तर महिला गंभीर जखमी होती. या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे.
मिळालेल्या माहितीनुसार बालाजी कल्याणे असं मृत तरुणाचे नाव असून तो नांदेडचा रहिवासी आहे आणि Nagpur आत पोलीस भरतीची तयारी करत आहे. तर जखमी महिलेचं नाव 25 वर्षीय रितू असून ती Nagpur च्या पांडव कॉलेजमध्ये इंटर्नशिप करत होती. दोघं गेल्या 4 वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये होते. ही घटना गुरुवारी पहाटे 3:30च्या सुमारास घडल्याचा अंदाज आहे. बालाजीचा मित्र आणि रूममेट पवन कोडे यांनी सांगितलं की तिघांनी रात्री 1 वाजताच्या सुमारास जेवण केलं आणि गप्पा मारल्यानंतर तो झोपण्यासाठी आपल्या खोलीत गेला. मात्र रात्री उशिरा खोलीतून आरडाओरड असेच धडधड असेच आवाज येत होते. गदारोळ ऐकून पवनने दार ठोठावले, परंतु कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. आवाज ऐकून शेजारी देखील घटनास्थळी जमा झाले. पुन्हा एकदा दार ठोठवल्यानंतर रितूनं दार उघडलं, मात्र आतील दृश्य पाहून सर्वांना धक्का बसला. खोलीत बालाजी जमिनीवर रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. त्याच्या छातीवर चाकून वार केल्याचा जखमा होत्या. रितूच्या डोक्याला, हाताला आणि छातीला गंभीर दुखापत झाली होती आणि ती रक्ताने माखलेली होती. पवन आणि घरमालक डॉक्टर आनंद सार्वे यांनी दोघांनाही तातडीनं मेडिकलमध्ये नेलं, जिथं डॉक्टरांनी बालाजीला मृत घोषित केलं. रितूला ट्रॉमा सेंटरमध्ये दाखल करण्यात आलं. प्राथमिक चौकशीत रितूनं पोलिसांना सांगितलं की बालाजी झोपेत असताना तिच्यावर हल्ला केला आणि नंतर स्वतःवरही चाकूनं वार केला. मात्र पोलिसांना या बयानावर संशय आहे. अधिकाऱ्यांच्या मते बालाजीच्या छातीवर असलेल्या खोलवरच्या जखमांवरून स्पष्टपणे दिसून येत आहे की कोणीतरी अन्य यात सहभागी होते. पोलीस आता रितूनं हा गुन्हा एकटीनं केला आहे की खोलीत आणखी कोणी उपस्थित होतं याचा तपास करत आहेत. रितूचा अधिकृत जबाब अद्याप नोंदवण्यात आलेला नाही. बालाजीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. नंदनवन पोलीस गूढ मृताचा उलगडा करण्याचा आणि सत्य शोधण्याचा प्रयत्न करत आहेत.
नंदनवन पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आज दिनांक 4 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 3 ते 3:30च्या दरम्यान नंदनवन कॉलनी या ठिकाणी एका घरामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी जखमी अवस्थेत असल्याबाबत आम्हाला कॉल प्राप्त झालेला होता. आम्ही त्या ठिकाणी जाईपर्यंत सदर जखमी मुलाला आणि मुलीला शेजाऱ्यांनी हॉस्पिटलाइज केलेले होते. मेडिकलमध्ये जाऊन आम्ही त्यांच्याकडे विचारपूस केली असता मुलगा जो आहे तो हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी ब्रॉड डेड घोषित केलेला आहे आणि जखमी मुलगी आहे तिच्यावर मेडिकल येथे उपचार सुरू आहेत.